नमस्कार मित्रांनो, आपलं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मित्रांनो आपण कुळ म्हणजे काय याबद्दल माहिती बघणार आहोत. कुळाचे एकूण प्रकार किती असतात याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. कुळ म्हणजे एखाद्या दुसऱ्या शेतकऱ्याची जमीन कायदेशीर पद्धतीने मशागत करणारा, प्रत्यक्ष कष्ट करणाऱ्या व्यक्तीला कुळ हे म्हटले जाते. ज्या जमिनीला कुळ लागले असेल अशा जमिनीला भोगवटादार वर्ग 2च्या जमिनी असेही म्हटले जाते. अशा जमिनी इतर दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीस विकण्यास व हस्तांतर करण्यास शासनाच्या जाचक अटीसह निर्बंध घालण्यात आले आहेत. ज्या शेतकऱ्यांना भोगवटादार वर्ग 2 अंतर्गत येणाऱ्या जमिनी विकण्यास कायदेशीर व सरकारी अधिकाऱ्याच्या परवानगीशिवाय विकता येत नाहीत. तर कुळ हे किती प्रकारचे असतात? तर कुळाचे एकूण 3 प्रकार असतात. एक संरक्षित कुळ, कायम कुळ आणि तिसरं असतं कायदेशीर कुळ. संरक्षित कुळ म्हणजे सन 1939च्या कायद्यानुसार एखाद्या शेतकऱ्याची जमीन दुसऱ्या शेतकऱ्याने सतत 6 वर्षे जमीन कसणाऱ्या किंवा 1 जानेवारी 1945 वर्षापूर्वी सलग 6 वर्षे जमीन कसली असेल अशा व्यक्तीला 1947पर्यंत संरक्षित कुळ म्हणून ओळखले जाते. म्हणून अशा व्यक्तीची नोंद सातबारा उतार्यावर इतर अधिकार संरक्षित कुळ म्हणून करण्यात आलेली आहे. कायम कुळ. मुंबई कुळ कायदा 1948 कलम 2(10) अन्वयेनुसार कुळ म्हणजे 1955 सालपर्यंत जसे की कायदा सुधारणा होईपर्यंत ज्या व्यक्तींना त्यांच्या वहिवाट या न्यायालयाने दिलेल्या निकालामुळे कायम कुळ ठरवण्यात आलेल्या अशा जमिनीस कायम कुळ म्हणून नोंद करण्यात आली आहे. म्हणून अशा व्यक्तीची नोंद सातबारा उतार्यावर इतर अधिकारात कायम कुळ ही अशी करण्यात आलेली आहे. कायदेशीर कुळ म्हणजे काय? तर एक कायदेशीर कुळ म्हणजे जो जो व्यक्ती इतर दुसऱ्याच्या मालकीची जमीन कुळ या नात्याने कसत असेल. दुसरं, कुळ कसणारा व्यक्ती जमीन कसण्याच्या मोबदल्यात जमीन मालकास नियमित जमिनीच्या मोबदला व खंड देत असेल. तिसरा, जो व्यक्ती जमीन मालकाच्या कोणत्याही व्यक्तीच्या परस्पर देखरेखीखाली जमीन कसत नसेल तर अशी व्यक्ती कायदेशीर कुळ म्हटली जाते. कुळ निर्माण कसे होते? तर कुळ कायद्यामध्ये कसेल त्याची जमीन असे होते. म्हणून या शब्दांना अतिमहत्त्व प्राप्त झाले आहे. कायद्याने सांगायचे झालं तर जातीने जमीन कसणे हे ती तितकेच महत्त्वाचे ठरते. कुळ असलेली व्यक्ती जमीन मालकाच्या कुटुंबातील नसली पाहिजे. कायदेशीर तर दुसऱ्या मालकात जमीन कसत असेल तर, जातीने कसत नसेल तर कुळ निर्माण होते. सदर व्यक्ती मालकाच्या कुटुंबातील नसला पाहिजे, जमीन गहाण घेणार नसला पाहिजे किंवा जातीने जमीन कसणारा पाहिजे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.